कुठलाही पिक्चर 3 तासाच्या वर चालत नाही, पण आपला हा कार्यक्रम जवळपास 5 तासापासून आहे. मी देगलूरपासून सभासद नोंदणीचे फलक बघत होतो, तर त्याच्यावर 10 वाजताचा वेळ लिहिलेला आहे. आपण साधारणतः इथं 11ला जर आला असाल तर आता 4.5 तास झाले या ठिकाणी आपल्या सगळ्याला इथं जमून. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्याला भुका लागल्यात याची पण मला जाणीव आहे. कोणालाही भाषण ऐकायची मनस्थिती दिसत नाही, पण भाषण संपल्याशिवाय जेवण नाही. ते एका कीर्तनात असं झालं, महाराज कीर्तनाला उभा राहिले आणि हळूहळू हळूहळू एक माणूस, दुसरा माणूस, सगळे माणसं उठून गेले. शेवटी एक माणूस बसून होता आणि महाराज त्याला म्हणाले, मी काय भाग्यवान आहे, तू एकटा तरी माझं कीर्तन ऐकायला बसला. तेव्हा ते ग्रस्त उठून म्हणाले, महाराज मी तुमचं कीर्तन ऐकायला बसलो नाही, तुमच्या पायाखालचं घोंगडं माझं आहे, त्याच्यासाठी मी इथं थांबलो. अशी अवस्था काही इथं होणार नाही. त्याच्यामुळं थोड्या वेळामध्ये मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. गोजेगावकर साहेबांनी प्रास्ताविक करताना उल्लेख केला की ज्या ठिकाणी चिखलीकर त्या ठिकाणी गोजेगावकर, आणि प्रताप पाटलांनी मला या ठिकाणी संधी दिली म्हणून मी त्यांचे आभार मानतो. अशा पद्धतीचं गोजेगावकर साहेबांनी प्रास्ताविकामध्ये उल्लेख केला. गोजेगावकर साहेब, मी एक टपालधारक आहे. जिल्ह्यामध्ये जे काही चांगलं घडते, चांगलं होतंय किंवा चांगलं करण्याची गरज आहे, ती माझ्या नेत्यापर्यंत कळवण्याची जबाबदारी ही माझी आहे. म्हणून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्यांनी महाराष्ट्राचं 6 वेळेस उपमुख्यमंत्रीपद भूषवत आहेत असे आपले आदरणीय अजितदादा पवार, पक्षाचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्यापर्यंत मी जिल्ह्यातल्या काही लोकांची नावं सुचवली. त्यावेळेस अजितदादांनी सांगितलं की गोजेगावकर हे 40 वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य होते, त्या माणसाला पहिल्यांदा उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात दिलं.
म्हणून आपली नियुक्ती ही आदरणीय दादांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून या नांदेड जिल्ह्याचा एक राष्ट्रवादीचा नेता म्हणून, त्या भागाचा एक माजी प्रतिनिधी म्हणून मी आदरणीय दादांचं, तटकरे साहेबांचं आणि मान्यवरांचं अभिनंदन करतो की नांदेड जिल्ह्याच्या एका ज्येष्ठ नेत्यांना क्रमांक 2चं पक्षातलं पद देऊन त्याचा गौरव करण्याची भूमिका पक्षाने घेतली. अनेकांच्या नियुक्त्या झाल्या, अनेक पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण सन्मानाची पदं देतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या गतीने वाढते आहे? मी निवडणुकीच्या पूर्वसंध्येला फॉर्म भरायचा एक दिवस शिल्लक असताना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. 24 तारखेपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचा प्रचार करत होतो आणि 24 तारखेला रात्री मला आदरणीय अजितदादांचा फोन आला. ते म्हणाले, प्रतापराव, उद्या सकाळी तुमचा राष्ट्रवादीत प्रवेश आहे आणि लोहा कंधारची निवडणूक तुम्हाला राष्ट्रवादीमधून लढवायची आणि तुम्ही तात्काळ मुंबईला आलं पाहिजे. मी अचंबित झालो. भाजपच्या एका बैठकीत असताना फोन आला आणि मी थोड्या वेळाने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन केला आणि फडणवीस साहेबांनी मला सांगितलं, आपली टेक्निकल अडचण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसमधनं निवडणूक लढावी लागणार आहे. अजितदादाचं आणि माझं बोलणं झालेलं आहे आणि आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करा आणि राष्ट्रवादीकडून निवडणूक लढा. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची परिस्थिती बघा. मी काय वारसानं आमदार झालेला नाही, मी काय गुलाबाच्या फुलावर जन्मलो नाही. अनेक लोक असे आहेत की ज्याला गुलाबाच्या फुलावर जन्म. मी ज्या पक्षामध्ये काम करतो, मला दुर्दैवानं पक्ष बदलावे लागले. नांदेड जिल्ह्यामध्ये मी ज्यांच्या सोबत काम करत होतो ते अतिशय धोकेबाज निघाले, म्हणून मला 2004ला अपक्ष निवडणूक लढवावं लागली. मी जिंकून आलो. तत्कालीन मुख्यमंत्री लोकनेते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वात काम केलं. अपक्ष निवडून आल्यावर काँग्रेसला पाठिंबा दिला.
आणि विलासराव देशमुख साहेबांनी 2004च्या काळात माझ्या लोहा कंधार मतदारसंघात 2000 कोटीची कामं देण्याचं काम, आज त्याची काय किंमत होते? आज एक लिंबोटीचं धरण उभा करायचं तर 10,000 कोटी रुपये एका धरणाला लागतील. 5 वर्षात धरण उभा करण्याचं काम प्रताप पाटील चिखलीकरांच्या नेतृत्वात झालं. मी ज्या पक्षात जातो, इथं अनेक जण मला विचारतात की तुम्ही ज्या पक्षात गेल्यावर त्या नेत्याच्या जवळ कसं राहता ते सांगा. विलासराव देशमुख साहेबांच्या सोबत होतो तर मला असं वाटतं की दुसऱ्यापेक्षा माझं जास्त ऐकत होते. उद्धव ठाकरे साहेबांच्या जवळ होतो, काही काळ तर शिवसेना माझ्याच नावाने चालली. भारतीय जनता पक्षात गेलो, भारतीय जनता पक्षाचा कारभार आपण बघितला. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 5 वर्ष नांदेड जिल्ह्यामध्ये प्रताप पाटलासारख्या कार्यकर्त्याला फ्री हँड दिला. पाहिजे तिथं मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. म्हणून आदरणीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष होऊ शकले. त्यांना अध्यक्ष केलं. या वयामध्ये अख्खा जिल्हा पिंजून काढणारा नेता जर कोण असेल तर त्याचं नाव व्यंकटराव पाटील गोजेगावकर. आता राष्ट्रवादीत गेलो, आता अजितदादाच्या जवळ आहे. मला असं वाटतं की माझ्याशिवाय दादा कोणाचंच ऐकत नाही. थोडं दिलीपराव तर ऐकत असतील, नाही ते म्हणतील झालं आम्ही एवढे जुने आहे आपलंच सांगाले. त्याचं कारण आहे मी शेण खायचा धंदा करत नाही. ज्याच्याजवळ जातो अतिशय निष्ठेनं आणि इमानदारीनं काम करतो. माझ्या रक्तामध्ये कधीच गद्दारी नाही. अशोकराव चव्हाणांचा प्रवेश भारतीय जनता पक्षात झाला. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यातल्या आमदारांची आमची बैठक झाली. तुषार राठोड होते, भीमराव केराम होते, राजेश पवार होते, राम पाटील रातोळीकर होते, मी होतो. प्रवेश झाल्याच्या नंतर मला लोकसभेची उमेदवारी जाहीर करणार तेवढ्यात फडणवीस साहेबांनी सांगितलं, प्रतापराव तुमच्यावर काही नाराजी असेल तर हे विषय संपून टाका आणि तुम्हाला लोकसभेची निवडणूक लढायची. त्यांना विचारलं मी की माझ्यावर काय नाराजी आहे सांगा. तेव्हा मला अशोकरावांनी प्रश्न केला की तुम्ही माझ्या भोकर मतदारसंघामध्ये फार ढवळाढवळ करता, मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर अशोकरावांना सांगितलं, तुम्हाला बोलायचा अधिकार नाही, पक्षात तुम्ही काल आलात, आजपासून मी तुमच्या विरोधात जाणार नाही, पण कालपर्यंत इमानदारीने विरोधात होतो हे मी त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या तोंडावर सांगितलं. म्हणून ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी निष्ठेने काम करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला, निष्ठेने काम करतोय आणि गर्वाने सांगतो की आज मरखेलला येण्याच्या पूर्वी जवळपास म्हणजे आजपर्यंत 2500 लोकांचा प्रवेश नांदेड जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला. लोकांची भावना आहे की दादांच्या नेतृत्वामध्ये काम करायचे. लोकांचा विश्वास आहे की दादा बोलल्यानंतर बोलला, शब्द न बदलणारा नेता कोण, तर आदरणीय अजितदादा पवार म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळख झाली आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपण राष्ट्रवादीमध्ये आलं पाहिजे. जी मरखेलला अवस्था आज झाली, प्रवेश संपत नव्हते पण दस्त्या संपून गेल्या, तीच अवस्था भोकरमध्ये झाली. भोकरला गेलो, वर्तमानपत्रात आपण बघितलं असेल, टीव्हीवर ऐकलं असेल, भोकरच्या बातम्या खूप झळकल्या आणि मला पत्रकार विचारत होते की भोकर पासूनच सुरुवात का केली. मी त्यांना सांगितलं मी लोकसभेचा सदस्य होतो. आता त्यांना वाटू लागलं बा मित्रामुळे केली, आता ते जरी खरं असलं तर म्हणता येईल ना. आणि नायगावला पक्ष नोंदणीचा कार्यक्रम झाला, शिवराज पाटलांनी मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. काल मी कंधारला गेलो, महिला दिनाचा कार्यक्रम झाला, एका तासामध्ये जवळपास आमच्या 200-300 भगिनी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आल्या. आज या ठिकाणी गोजेगावकर साहेबांनी पक्ष नोंदणीचा कार्यक्रम ठेवला, तर मला असं वाटलं की काय अजितदादा यायलेत म्हणून कार्यक्रम आहे की काय एवढा मोठा कार्यक्रम गोजेगावकर साहेबांनी या ठिकाणी ठेवला. खरं तर अशोक पाटील मुगावकरांना बोलण्याची संधी द्यायची होती, पण वेळेचं बंधन, सगळ्यांची भाषणं आम्ही कमी केली त्याच्यामुळं. पण मी जेव्हा जेव्हा या भागामध्ये आलो तेव्हा गोजेगावकर साहेबांनी अतिशय मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं. मी खासदार म्हणून या भागामध्ये जेवढं फिरलो, कोणाकोणाच्या गावात आलो आपण आठवा, यापूर्वी कुठलाही खासदार 25-30 वर्षात तुमच्या गावात आला नसेल. ठीक आहे, एखाद्या निवडणुकीमध्ये पराभव झाला असेल, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटलं मी जास्त फिरल्यामुळे पराभव झाला का?
मी जास्त कामं केल्यामुळे पराभव झाला का? कधी कधी घडते. कामं जर जास्त झाली तर लोकांना असं वाटतं पुन्हा याचं काय काम आहे. म्हणून पूर्वीचे खासदार कामं करत नव्हते. आता मला वाटायला पुढच्या बारीला बघून, पुढच्या बारीला बघून, आणि लोकांनाही वाटायचं ठीक आहे पुढच्या वेळेस तर पुढच्या वेळेस. मला असं वाटायचं की बा एक घाव दोन तुकडे आलं की काम झालं पाहिजे. माझा एक स्वभाव आहे की मी सामान्य कुटुंबातला असल्या कारणानं येणाऱ्या कार्यकर्त्याच्या भावनाची जाणीव मला आहे. मरखेलून नांदेडला मला भेटायला आल्यावर त्याला तिकिटाचा खर्च काय, त्याची नांदेडची चक्कर केवढ्याची होईल, म्हणून त्या कार्यकर्त्याचं एका चक्करमध्ये काम झालं पाहिजे याच्यासाठी इमानदारीनं प्रयत्न करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आजही दररोज 300-400 कार्यकर्त्यांना भेटतो, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करतो. सुटत असतील नसतील, पण माझ्या प्रामाणिकपणाबद्दल मी कधीही कोणाच्या मनामध्ये शंका येईल असं याबाबत कधी वागत नाही. माझी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे. तिथं घाटे साहेबांनी उल्लेख केला की गोजेगावकर साहेब 30-40 वर्षापासून जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, पण आमदार होऊ शकले नाही, ही खंत व्यक्त केली. मी तर अनेक वेळेस या भागामध्ये बोललो, गोजेगावकर साहेब थोडं माझा धडा घेतले असले तर आमदार होऊन गेले असते. अहो करावं लागते. मी तर त्यांच्यापेक्षा वयानं कमी आहे. मला 95ला तिकीट मिळालं नाही. आज मोकळंच सांगतो, आमच्याकडे एक महादेवराव पांडागडे सभापती होते, ते माझे मित्र होते. मी त्यांना सभापती करण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा होता. ते माझं तिकीट मागायला शंकरराव चव्हाण साहेबाकडे गेले. ऊस गोड आहे, पण ऊसातून काऊस निघाला ना, ते ऊस पोखरून टाकते. दिसायला गोंडस दिसते, वरी फुल निघा बघा कसं त्या ऊसातलं, त्या गोंडस बाळानं माझं तिकीट काटलं. त्याला वाटलं हा जर 95ला आमदार झाला तर आपल्या स्पर्धेत येईल, म्हणून 95ला तिकीट काटलं. 99ला मला तिकीट जाहीर केलं. त्यावेळेस कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब, हे तीन नेते दिल्ली एकत्र बसले. 99ला मला तिकीट जाहीर केलं आणि नांदेडला मी पोहोचलो की माझं तिकीट कटलं.
माणसाच्या मनात शंका की याला तिकीट दिलं तर हा निवडून येतोच आणि निवडून आला की आपल्या बोकांडीवर बसतोच. अरे, आमची अवलाद ती नाही. आम्ही ज्याच्या सोबत राहतो त्याच्यासोबत निष्ठेने काम करतो. म्हणून गोजेगावकर साहेब, तुम्ही जे मागे पडला, त्यांना माहीत होतं की गोजेगावकर कुठल्याही जिल्हा परिषद सर्कलमध्ये उभं टाकला तर गोजेगावकर निवडून येतो. प्रताप पाटील कोणत्याही सर्कलमध्ये उभा राहिला तर प्रताप पाटील निवडून येतो. आणि हे जर एकदा आमदार झाले, आपण दूर ढकललं तरी पुन्हा निवडून आल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझे मित्र अशोकराव चव्हाणाला माणसं कसे पाहिजे ते एक उदाहरण देतो. अशोकराव चव्हाण चांगल्या कर्मामुळे मुख्यमंत्री पदावरून गेले आणि नंतरच्या सरकारमध्ये जिल्ह्यातून एक मंत्री करायचं. कैलासवासी वसंतराव चव्हाण आमदार होते. मग वसंतराव चव्हाण आमदार होण्याच्या सक्षम नव्हते का ना मंत्री होण्याच्या? वसंतराव चव्हाणाला मंत्री याच्यासाठी केलं नाही की वसंतराव चव्हाणाला एकदा मंत्री केलं तर वसंतराव चव्हाण जिल्ह्यामध्ये दबदबा निर्माण करतील, मग आपलं नाव कमी होईल. हनुमंतराव बेटमोगरेकर मुख्य नाव होतं. हनुमंतरावला केलं तर महादेवराव पाटलापासून बेटमोगरेकर घराण्याची पुण्याई आहे, त्याचे नाते होते मोठे, तो आपलं वजन प्राप्त करील, जिल्ह्यामध्ये नाव करील, मग आपलं कोण नाव घ्याले. तिकडे महादेवराव जवळगावकर होते, त्यांना केलं तर त्यांचे वडील आमदार होते, आई जिल्हा परिषदचे अध्यक्ष होती, म्हणून त्यांनी काय केलं, कोकणातलं एक झेंडूबाबा हुडकून आणलं. त्याला केलं काय आणि काढलं काय, कोण त्याच्या मागं नाही पुढे नाही. असं राजकारण या जिल्ह्यात झालं, म्हणून व्यंकटराव पाटील गोजेगावकर आमदार होऊ शकले नाही. आणि मला हे गणित कळलं म्हणून मी 2004ला हुशारी केली, शिलाई मशीन घेतली आणि मैदानात उतरलो. लोकांनी आमदार करून पाठवलं. पुन्हा मागे हटलो नाही, कारण माझी नाळ तुमच्यासोबत जुटलेली आहे. गोजेगावकर साहेब म्हणाले की मोठे नेते आपल्याकडे नाही, काय करायचे मोठे नेते?
मी 2004ची 2009ची अपक्ष निवडणूक लढवली. गाडीला झेंडा नाही, पाठीमागं बॅनरवर फोटो नाही, मी उभा जनता पुढी. यांचा जोपर्यंत आशीर्वाद आहे तोपर्यंत वरचे काहीच करू शकत नाही. पण हे सगळं आपलं दैवत जर काय असेल तर ही जनता आपली दैवत आहे. आणि मी जनतेला श्रद्धास्थानी ठेवून माझ्या आयुष्यात आजपर्यंत राजकारण केलं. म्हणून आजच्या कठीण परिस्थितीत देखील शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकांनी निवडून दिलं. हंबर्डे साहेब म्हणाले की सुखादुखामध्ये राहणारं कुटुंब आहे. मी आहे, माझा मुलगा आहे, मुलगी आहे, बायको आहे, कमी पडलं तर सून आहे. प्रत्येकाच्या सुखात दुखात जाण्याचा प्रयत्न करणारं आमचं कुटुंब आहे, याची जाणीव लोकांनी ठेवली. म्हणून माझ्यासारखा नाही तर या निवडणुकीत मी पडलो पाहिजे. म्हणजे काय मित्र कमी आहेत का? माझ्या एवढे मित्र तर कोणालाच नाहीत की मी पडलो पाहिजे म्हणणारे. पण जनतेचा आशीर्वाद म्हणून त्यांचं काही चालू शकलं नाही, म्हणून मी निवडून आलो. म्हणून ही जनता या राष्ट्रवादी काँग्रेससाठी अतिशय महत्वाचं आहे. आमच्यासाठी तुम्ही दैवत आहात. आणि मला असं वाटते येणाऱ्या काळामध्ये गोजेगावकर साहेबाचं स्वप्न पूर्ण करण्याचं कामही दादाच्या नेतृत्वात झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं जर बोललो तर चुकीचं होणार. मला खूप बोलायचं आहे. घाटे साहेबांना बाहेरगावी जायचे, त्यांची उद्या सकाळी 7 वाजता दादाकडे अपॉइंटमेंट आहे. आणि दादाचं एक काम आहे, सकाळी 6:30 वाजता मंत्रालयाच्या खुर्चीवर बसणारा या महाराष्ट्रातला नेता कोण, तर त्याचं नाव अजित दादा आहे. आता तुम्हाला कसं वाटेल, भेटायला वेळ मागितला तर 6:30ला बोलवले, आपण तर झोपेतूनच उठणार. मला असंच वाटलं. मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही दिवस होतो. दादाने मला एकदा 7 वाजताच वेळ दिली. मी म्हणलं हे रात्री वेळेवर झोपते की नाही बघायसाठी तर करत नसतील ना. तर ते नेहमीच त्या कामाच्या माध्यमातून त्यांच्या कामाची जी पद्धत आहे. आणि म्हणून घाटे साहेबाला जायचे, मलाही खूप एवढी पब्लिक बघितल्यावर मोह आवरत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आज ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्या सगळ्यांना मी सांगणार आहे की तुमचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये करण्याची जबाबदारी आता आम्ही स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळे कोणी वेगळा विचार करण्याची गरज नाही. आता माझी निवडणूक संपली, माझी निवडणूक आता 5 वर्षाला आहे. पण येणाऱ्या निवडणुका कोणाच्या आहेत?
या आम्हाला ज्यांनी आमदार केलं, आम्हाला ज्यांनी खासदार केलं, आम्हाला ज्यांनी कोणी नेतृत्व दिलं, आमच्यासाठी राब राब राबलं, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आता आहे. पण प्रामाणिकपणानं तुम्हाला सांगतो, इच्छा एखाद्या सर्कलमध्ये दोघा तिघाची असू शकते, तिकीट एकालाच मिळणार आहे, पण ज्या कोण्या कार्यकर्त्याला आम्ही उभा करू, पूर्ण ताकद त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा करण्याचं काम एक राष्ट्रवादीचा नेता म्हणून या ठिकाणी. लोकांना असं वाटतं की वर्तमानपत्राचे प्रतिनिधी मला विचारतात की भाजपचं कोणीतरी सांगलं की आम्ही स्वतंत्र निवडणुका लढू. मी त्यांना सांगितलं की मी महायुतीचा घटक आहे. महायुतीचे नेते जो निर्णय घेतील तो निर्णय मला बांधील आहे. पण नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस देखील स्वतंत्रपणाने निवडणूक लढवायला सक्षम आहे, त्याच्यामुळे कोणी वेगळा विचार करण्याची गरज नाही. आज एवढे प्रवेश झाले, काटे साहेबांचा झाला, मोहन अण्णाचा झाला, बाळासाहेबांचा झाला, गोजेगावकर साहेबांचा झाला, खूप प्रवेश झाले. आता येणाऱ्या काळामध्ये आणखी प्रवेश खूप होत आहेत. येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीत नांदेडमध्ये मोठे प्रवेश होणार. प्रवेशांची यादी एवढी मोठी आहे की आम्हीच म्हणायला लागलो की एवढे प्रवेश झाले, त्या जिल्ह्यात दुसरा पक्ष शिल्लक राहील की नाही, म्हणून त्यांना चिंता वाटायला लागली. त्याचं कारण एक जर असेल, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष कोणता, तर तो अजितदादाची राष्ट्रवादी हा पक्ष या सगळ्याला घेऊन चालणार आहे. म्हणून दादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सगळेजण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात, याचा मनापासून मला आनंद आहे. गोजेगावकर साहेबांच्या संदर्भामध्ये अनेकांनी या ठिकाणी बोलले. गोजेगावकर साहेबांच्या वयाचाही उल्लेख कोणीतरी 75 वर्ष झाले म्हणून केला. गोजेगावकर साहेब काय खातात, काय जादू आहे मला आणखी माहिती नाही, पण ते 100 वर्षापर्यंत असंच पळतात की काय की मला असं वाटत नाही. तर आता तुम्ही आठवा ना हो, 50 वर्षाचे माणसं किती आजारी आहेत, पण या वयात देखील काम करण्याची धमक, लोकांचा लोकसंग्रह, गुरुद्वाऱ्यामध्ये जसं लंगर राहते तसं इथं लंगर, या सगळ्या गोष्टीची गुण आदरणीय गोजेगावकर साहेबांमध्ये आहेत. म्हणून एवढी सगळी मंडळी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. मीही या भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आदरणीय गोजेगावकर साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्याला राज्याचं उपाध्यक्षपद आदरणीय दादांनी आणि तटकरे साहेबांनी दिलं, त्याचा फायदा निश्चित राष्ट्रवादीच्या वाढीसाठी. नाहीतर आता तुम्हाला उद्यापासून असंही होऊ शकते दादा म्हणतील, नांदेड जिल्ह्यात खूप प्रवेश झाले, आता गोजेगावकर तुम्ही इकडे जा. मी काही जाऊ देणार नाही बाहेर जिल्ह्यात. पण महाराष्ट्राचं उपाध्यक्षपद दिलं तर एक दोन जिल्ह्याची जबाबदारी देऊ शकतील. अनुभवी माणूस आहे, त्या जिल्ह्यात गेलं पाहिजे, राष्ट्रवादी वाढवली पाहिजे. अशा पद्धतीचं नेतृत्व योगायोगानं आपला सगळ्याला मिळालेलं आहे. त्या नेतृत्वाला जोपासण्याचं काम आपण केलं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आमचे तरुण सहकारी, सध्या तरी पडद्याच्या मागचे कलाकार आहेत, ते बबनराव पाटील गोजेगावकर. सातत्यानं एक धडपड करणारा तरुण, येणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची विचारपूस, येणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्याचं काम बबनराव पाटील गोजेगावकर करतायत. म्हणून बबनराव, तुम्हाला देखील आमच्या प्रवाहात आता सामील व्हावं लागणार आहे. तुम्हाला देखील निश्चितपणानं कुठल्या तरी विभागाची जबाबदारी पक्ष येणाऱ्या काळामध्ये देईल, असं जर म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आणि आपलंही मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो की आपण या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं, एवढंच या ठिकाणी सांगतो. खूप वेळ झालेला असतानाही आपण एवढ्या शांत चित्तानं माझं भाषण ऐकलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. दुसरं एक मला चिठ्ठी आली, तर मी खासदार असताना अनेक वेळेस बोललो की उदगीर देगलूर रस्त्याच्या संदर्भाने हा रस्ता लवकरच होईल, लवकरच होईल. त्याचं टेंडर रिटेंडर झालेलं आहे आणि येणाऱ्या एक 8-15 दिवसामध्ये त्याचं टेंडर ओपन होईल. तो रस्ता पूर्णपणानं सिमेंट कॉन्क्रीटचा होईल, एवढ्या या ठिकाणी सांगून भाषण थांबवतो. जय हिंद.